सृष्टी कुठे आहे?
तू शांत हो आधी, घे शांत हो.
हां.
सगळं सांगते मी तुला. सृष्टी हवी तुला? सृष्टी गेली.
हम्म. हम्म, हम्म.
तिचं काय प्रेम बीम नव्हतं तुझ्यावर. तुला वाटतं ती परत येईल? 2 दिवसाची पाहुणी होती, ती गेली. गेली ती.
अगं पण ते.
मिठू, माझं लई प्रेम आहे तुझ्यावर. मला हो म्हण ना, म्हण ना मिठ्या. ईशा प्रेम करते तुझ्यावर. बोल ना मिठ्या, मला हो म्हण ना. नाही ना, नाही ना मिठ्या, नाही ना. ती सृष्टी येती, तुझ्यावर प्रेम आहे मलाच सांगती. आता तूच सांग, काय वाटलं असेल रे मला? होती कोणती आपल्या दोघांमध्ये येणारी? सारखं आपलं मिठ्या मिठ्या करायची. ती जशी जशी तुझ्या जवळ येत चालली तसं तसं तू माझ्यापासून लांब चालला होता. तुला कधीच माझं प्रेम नाही करे दिसलं मिठ्या. तू कधी पाहिलंच नाही रे म्हणा. एवढंसं जग माझं, त्यात एक दोन आवडी निवडी, अन त्यात बी कोणी आडवं आलं तर कसं चालेल? मी लई फिल्मी आहे. सृष्टीला म्हटलं, माणूस दूर गेल्यावर माणसाची किंमत कळते सृष्टी. आणि ते येडं बी गेलं गेलं ते.
हा.
शाब्बास ईशा, शाब्बास. बरं ते सोड, बोल ना मला, हो म्हण ना. बोल ना, बोल ना, बोल ना मिठ्या, बोल ना मिठ्या, तुझं पण प्रेम आहे माझ्यावर. बोल ना, बोल ना मिठ्या, मिठ्या बोल प्लीज, तुझं पण प्रेम आहे माझ्यावर. बोल ना मिठ्या. मी मी काय करू काय मिठ्या, मी काय करू? मी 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 मारून घेऊ स्वतःला? बोल मिठ्या, बोल. मारून घेऊ? हा, मारून घेऊ मिठ्या?
तेरी मेरी मेरी तेरी प्रेम कहानी है।
ठेव नांद्या 700 एकर.
जिंदा रहने के लिए एक मुलाकात जरूरी है सनम. भरले.
मिठू, मिठू, मिठू,
आयला लय पोरी पाहिल्या राव. एकीसाठी जीव देत होतो, एक जीव घेत होती, पण ही सृष्टी
मिठू, कसा आहेस रे तू? का वेड लागलाय तुझं?
जीव लावणारी.
तू जर म्हणतोस की हे प्रेम नाही, तर मग कोणत्या धाग्यामुळे आपण एकमेकांकडे ओढले जातोय?
एवढं होऊन सुद्धा ही माझ्यासमोर आहे. कसलं कनेक्शन आहे राव हे.
आता तरी याला माझी किंमत कळाली असेल. एकदा हो म्हण रे, please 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 please, एकदा हो म्हण.
लांब गेल्यावर माणसाची किंमत कळते. <laughs> किती हो साधेपणा. खरंच यार, लय वेगळी पोरगी राव ही. काय करू मी, जीवाला जीव देणाऱ्या पोरीपासून पळतोय. खरंच हे चांगलं करतोय का? काय करू देवा, आता माझ्याच्याने कंट्रोल होणार राव.
मिठू, माझी निवड चुकली असं मला कधीच वाटून देऊ नकोस.
समऱ्या. ए.
तू टोनग्याची सुमी ना?
हो.
आज इकडे कशी काय आलती?
क्लासला आले होते.
क्लासला?
हम्म, हम्म.
एक विचारायचं होतं, विचारू का?
काय?
हम्म?
तुला कार्य स्वीट मध्ये काय आवडेल? म्हणजे बुंदी जिलबी का गुलाबजाम?
कसल्या कार्यात रे?
आपल्या लग्न कार्यात.
अय काय बन्या, काय विचारतोस ते कळतं का? चल नाही इथून, चल नाही, निघतोस का नाही इथून?
बघा मित्रांनो, तुमच्या पण आजूबाजूला अनेक मिठू, समर, आसिफ तुम्हाला भेटतील. आम्हाला आयटमगिरीचा उदो उदो करायचा नाही, पण एकतर्फी प्रेमातून जे काही चुकीचे निर्णय घेतले जातात ते घेण्यापेक्षा तुम्ही त्या एकतर्फी प्रेमाचा आनंद घ्या. समोरच्या व्यक्तीला कोणतीही इजा किंवा स्वतःला कोणतीही इजा न करता या बहुमोल अशा किशोर वयाचा पर्यायाने आपल्या जीवनाचा आनंद घ्या.